माझा प्रणाम. सर्व समोर बसलेले मंडपात आदरणीय सन्माननीय सेवक बांधव, सेविका, बाळगोपाळ सर्वांना माझा प्रणाम. आतापर्यंत आपल्याला अमूल्य असं मार्गदर्शन लाभलेलं आहे आणि यापुढेही आदरणीय संचालक मंडळ अध्यक्ष महोदय आपल्याला मार्गदर्शन करतीलच. आपण भाग्यवान आहोत की आपल्याला हे परमेश्वरी गुणाची चर्चा बैठक लाभलेली आहे. तर प्रथम आपल्याला स्वतःला ओळखायचं आहे की मी मार्गामध्ये कशाकरिता आलो. प्रथम हा विचार करायचा आहे, मी मार्गामध्ये कशाकरिता आलो. प्रत्येक सेवक सेविका, तो कार्यकर्ता असो, मार्गदर्शक असो, सर्वांना हा विचार करायचा आहे की मी मार्गात येण्यापूर्वी कसा होतो. कुटुंबामध्ये दुःख, समस्या होती, अडचण होती, ती समस्या दूर होत नव्हती, म्हणून आपण या मानव धर्माकडे वळलो. सहजासहजी कोणीही या मार्गात आला नाही आणि या मार्गात जेव्हा प्रवेश करण्याकरिता आपण मार्गदर्शकाकडे कोणाच्या माध्यमातून गेलो तर मार्गदर्शकांनी आपल्याला विचारलं आहे की कशाकरिता तुम्ही मार्गात येता. तर आपण पायाच्या नखापासून डोक्याच्या केसापर्यंत संपूर्ण दुःखाचं विवरण सांगितलेलं आहे. कारण का सुख पाहिजे आहे, समाधान पाहिजे आहे, म्हणून संपूर्ण दुःखाचे मान्य आपण परमेश्वरासमक्ष मार्गदर्शकाजवळ सांगितलं. मार्गदर्शकांनी आपल्याला म्हटलेलं आहे की हा मार्ग मरण्याचा आहे, कुटुंबामध्ये एकता पाहिजे आहे, तर आपण होकार दिला. होकार देता बरोबर परमेश्वराने आपल्याला सद्बुद्धी दिली, स्फूर्ती दिली, हलकाई दिली आणि त्या स्फूर्ती हलकाईने आपण घरची साफसफाई करून पुन्हा कार्य स्वीकारण्याकरता गेलो. आणि मार्गदर्शकांनी आपल्याला काय दिलं? फक्त शब्द. महान त्यागी बाबा जुमदेवजींनी दिलेली शिकवण समजावून सांगितली आणि वेळेच्या सकाळची विनंती एकट्याने कुटुंबात करावी आणि प्रत्येकाने केलेली आहे. सायंकाळची प्रार्थना एकट्याने करावी, त्याप्रमाणे प्रत्येक दुःखी कष्टी परिवारामध्ये केलेली आहे. म्हणून परमेश्वराने विनंतीला मान दिलं आणि दुःख दूर झाले, सुख शांती समाधान मिळालेलं आहे. हे प्रत्येक सेवकांचा आत्मानुभव आहे. प्रत्येक सेवकांनी स्वतःच्याच घरी स्वतःच्या जाताना स्वतःचे दुःख दूर केले आहे. हे महान त्यागी बाबा जुमदेवजींची पुण्य आहे. जर आपल्याला या मार्गामध्ये प्रवेश मिळाला नसता, आपण प्रवेशच नसतं केलं, तर ही साधी सोपी सरळ भाषेमध्ये शिकवण आपल्याला जी मिळालेली आहे ती लाखो मोलाची आहे आणि ती सर्वे सर्व आहे. व्यक्ती महत्वाचा नाही, व्यक्ती आज आहे उद्या निघून जाणार आहे. तर व्यक्ती आकारामध्ये आहे आणि आकारामधले जोपर्यंत विकार नष्ट होणार नाही तोपर्यंत बाबाचा सच्चा सेवक बनू शकत नाही, नाही बनू शकत. कारण की बाबांनी म्हटलं आहे या मार्गामध्ये आलेला सेवक दुःखी आणि कष्टी राहणार नाही, ना राहील तर तो आपल्या कर्माना राहील. म्हणून कर्माला महत्व दिलेलं आहे. जैसा करेगा कर्म वैसा मिलेगा फल, आज नहीं तो कल. म्हणून जो शरीर आहे आपला हा आकारामध्ये आहे, आकारातले विकार पहिले नष्ट करावं लागेल आणि परमेश्वराला आपली ओळखी द्यावं लागेल की मी सेवक आहे, आपण सेवक आहोत याची जाणीव आपल्याला ठेवावी लागेल. कारण की सेवा करायची आहे कुणाची? आपल्या स्वकर्माची. कारण की कर्म आपल्या सोबत येणार आहे. किती बँक बॅलन्स वाढा, किती बिल्डिंग बांधा, त्याला काही अर्थ राहणार नाही. मन स्वच्छ आणि निर्मळ जोपर्यंत तुम्ही आपलं ठेवणार नाही तोपर्यंत परमेश्वराला आवडणारा सेवक बनू शकत नाही. तर आपल्याला सेवक बनून राहायचं आहे. प्रत्येक दुःखी कष्टी मानवांचे दुःख दूर झालेले आहे. ही महान कृपा आहे की बाबांनी त्यागाने कष्टाने कमवलेली ही परमेश्वरी कृपा साधारण नाही, दैवी शक्ती आहे. आणि ही दैवी शक्ती अफाट आहे, चैतन्यमय आहे. 24 तास जागृत शक्ती प्रत्येकाजवळ विराजमान आहे. कशाही प्रसंग असो परमेश्वरी कृपेनं त्याला उठून बसवते. अनुभव आहे, प्रत्येकाचा अनुभव आहे. कोणी सहजासहजी मार्गात आला नाही. आमच्याही कुटुंबामध्ये भरपूर दुःख होतं. माझे वडील जाणते होते, आईवर दुःख आलं, वडिलावर दुःख आलं, स्वतःचं दुःख दूर केलं नाही. 7 वर्षाचा भाऊ अर्ध्या तासात मरून पावला, 7 वर्षाचा, तरी पण वडिलांनी दुःख दूर नाही केलं. आणि माझ्यावर कल्पनारूपी शक्ती हावी झाली होती ती बाबांच्या दिलेल्या शिकवणीप्रमाणे भगवान बाबा हनुमानच्या नावानं निवड तीर्थ केल्यामुळे कल्पनारूपी शक्ती दूर पळाली. ही महान कृपा आहे. म्हणून प्रत्येकाने स्वतःची ओळख त्या परमेश्वराला दाखवावं, मी सेवक आहे.
काय म्हणते?
कोण काय करतं याच्याकडे लक्ष देऊ नये, कारण की आपण कोणाच्या पाहण्याकरिता मार्गात आलो नाही. आपल्या कुटुंबातील असलेले दुःख दूर झालं पाहिजे, सुख शांती समाधान मिळाला पाहिजे, हा आपला उद्देश होता. हा उद्देश आपला सफल झाला आणि प्रत्येकाने बाबांनी दिलेल्या शिकवणीकडे लक्ष द्यावं की बाबांची शिकवण सर्वे सर्व आहे, व्यक्ती आज आहे उद्या नाही. कारण की हा जो शरीर आहे आकारामध्ये आहे, हाड मांस रक्ताचं शरीर आहे, आकारात आहे. या आकारातले विकार काढणं गरजेचं आहे आणि आज ती वेळ आलेली आहे. 12 वर्षानंतरचा त्याग मंडळाच्या आदेशानं 5 जुलैला सुरू होऊन 15 ऑगस्टला कार्याची समाप्ती होणार आहे. तर मन स्वच्छ आणि निर्मळ ठेवून एक चित्त एक लक्ष एका परमेश्वराकडे देऊन मर्याद ये भगवत नाम पर या तत्वावर अटळ राहून आपण कार्य करावं आणि आपलं सुखमय जीवन जगावं. मी जेवढं जमेल तेवढं भगवत कार्य करण्याचा प्रयत्न करत आहे, आपणही करावं. एवढं बोलून आपल्या शब्दाला विराम देतो आणि सर्वांना नमस्कार करतो. नमस्कार.